मला माझी विजयाची खात्रीपेक्षा मला एकच माहिती आहे की देशाने 2024चा निर्णय केलाय, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच होणार आणि नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी मला लोक निवडून देतील हा आत्मविश्वास आहे.
आमदार त्यांच्या तोंडावर मागे.
तुम्ही आता भाषणामध्ये उल्लेख केला गोपीनाथ मुंडे साहेबांचा आणि विखे कुटुंबाचा जिव्हाळ्याचा संबंध. तुमच्या समोर असलेला विरोधी उमेदवार निलेश लंके आहेत की पवार आहेत? म्हणजे ही विखे विरुद्ध पवार अशी लढाई आज समजता का तुम्ही?
हे पहा, विखे विरुद्ध पवार ही लढाई अनेक वर्षांपासून या महाराष्ट्राच्या जनतेने पाहिली आहे. आम्हाला कसा अडचणीत आणता येईल यासाठी आता 40 वर्षापासून एका परिवाराने प्रयत्न केले आणि प्रत्येक वेळेस या जिल्ह्याची जनता त्या षडयंत्राला तोडून फोडून उरलेली आहे. यावेळेस पण तेच होणार, याच्यामध्ये काही बदल होणार नाही.
मला एक सांगा की निलेश लंके यांनी काल परवा स्टेटमेंट दिलं, तुमच्या इंग्रजीच्या भाषणावर त्यांनी भाष्य केलं. ते म्हणतात की इंग्रजी भाषा येणं संसदेमध्ये याच्यावर कर्तृत्व ठरत नाही, तर ते विकासाच्या मुद्द्यावर कर्तृत्व. आणि दुसरं ते असं सांगतात की मी गरीब आहे, तुम्ही साधारण कपडे घालता, तरी हे निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष तुमच्यावर वारंवार अशा इमोशनल जे काही मुद्दे करून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न.
फक्त आणि फक्त मोदी, मोदी म्हणजे मोदी, अबकी बार 400 पार हाच आमचा नारा आहे. म्हणजे काही म्हणू 400 पार एनडीएची सीट येणार आणि पूर्णपणे पूर्ण बहुमत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पाठीमागे उभं राहणार. धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.